हॅलो my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? काय करता मग? बघा, मी आज पाठवला आहे शिलाईमार्फत एक छोटासा व्हिडिओ. रुटीन नाही, डेली ब्लॉग, कारण जसं माझं रुटीन चालतं मी तसं व्हिडिओ टाकत असते. स्वयंपाक असो, घरचं काम असो, क्लिनिंग असो अथवा शिलाईचं असो. बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट जरूर करा. माझी शिलाई बाबतीत किंवा घरच्या कोणत्या स्वयंपाक, किचन, डेली रुटीन बघायला आवडत असेल तर सबस्क्राईब जरूर करा. ऑल ऑप्शनची घंटी दाबा. मी ब्लाऊजचा माप घेतला आहे, ब्लाऊजवर माप घेऊन दाखवला आहे. ब्लाऊजची उंची होती 14.5, पूर्ण माप टाकून घेतलेला आहे मी ब्लाऊजचा पेपरवर. 14.5ला अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. 14 होती, 14.5 घेतली. नंतर शोल्डर घेतलं 5.5, मोंडा घेतला 5.5 आणि गळा आखून घेतला. पेपर पूर्ण कट करून घेतलेला आहे मी. व्हिडिओ स्किप झालेला आहे पूर्ण. चालते, पेपर टाकून कटिंग करून. माझा डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर मला सबस्क्राईब करून कमेंट जरूर करा. मी डिटेलमध्ये व्हिडिओ टाकेन. जर माझे असे ट्रिक्स सोपी वाटत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करून जरूर मला कमेंट करा. मी पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ टाकेन, एक एक पार्टचा पूर्ण बनवलेला. मी पूर्ण कटोरी आखून घेतलेली आहे. सहसा हा व्हिडिओ कटोरीसाठीच मी बनवला होता, कारण खूप जणांना कटोरी अवघड जात असते. हे मी जी पद्धत सांगत आहे ते एकदम सोपी आणि एकदम सुंदर पद्धत आहे. कोणालाही येऊन जाईल, जास्त ह्याला काही टेन्शन वगैरे घ्यायची गरज नाही. एकदम सोपी ट्रिक आहे हे. बघा, ह्या पद्धतीने एकदा काढून कटोरी एकदम व्यवस्थित एकदम मस्त बसते ही पण. जसं आपल्याला आकार टाकायचा तसं आपण टाकू शकतो. फक्त 1.5 ते 2 इंचाने वाढवून घेतलेली आहे मी. बघा, जशी होती तशी पूर्ण आखून घेतली. त्याच्यानंतर साईडनं अर्धा पाऊण इंच वाढवून घेतला आणि समोरून पाऊण इंच वाढवून घेतला. चालतंय. मग नंतर जी वाढवली होती आपण खालून 1.5 इंच, 1 इंच आणि समोरून 1 इंच, दोन्ही बाजूने 1-1 इंच जर मार्क करून खाली सेंटर पॉईंट काढला. सेंटर पॉईंटला आपण सेंटर पॉईंटला हो दोन्ही वाढवून घेतलं. सेंटर पॉईंट काढला कटोरीचा, दोन्ही खाली वाढवून घेतलं आणि ती जॉईंट मिळवून बघायचं आपण. जो पण जॉईंट मिळवून बघतात तोपर्यंत आपलं म्हणजे कटोरी आपली बरोबर येते कटिंग करताना. हे बघा, असं ह्या पद्धतीने जॉईंट मिळवून घ्यायचे आणि जर जास्त झालं असेल तर कट करायचं. बरोबर आपली हुकपट्टी आहे तिथं 2 सूत जर तुम्ही वाढवून घेतलं तर आपलं शिलाई मिळून जाते. माझे डेली ब्लॉग बघायचे असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. ब्लॉग माझे रोजचे बघायला असेल तर सबस्क्राईब जरूर करा, ऑल ऑप्शनची घंटी दाबा. मी पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाठवत जाईन. बाय, काळजी घ्या.